तर आज आम्ही गेलो होतो रेणुका मातेच्या दर्शनासाठी आणि तिकडं ना यात्रासुद्धा भरली होती. त्यासाठी इथं ना संध्याकाळी आम्ही निघालो होतो. संध्याकाळी खूप छान असतं बघायला. अजून एवढं काही आलेलं नाहीये, तरी पण म्हटलं आज दुसरा दिवस आहे. तर आजचा रंग आहे लाल आणि माझ्याकडे लाल रंगाचा ड्रेस नव्हता म्हणून हा थोडासा आहे मिळता-जुळता म्हणून तोच मी घातलेला आहे. आणि यांना अ, बोलत होते की पिशवीसुद्धा घ्या आपल्याला काहीतरी आणायला तिथून अ, म्हणजे अ, प्रसाद वगैरे. त्यानंतर तिथं अ, म्हणजे हे पण आलेलं होतं खूप जास्त सामान विकण्यासाठी म्हणजे वेगवेगळं. तर आता इथं निघालो होतो आम्ही आणि आज ना मला खूप जास्त कामं होती घरातली. तर इथं संध्याकाळची वेळ होती आणि आता ना हे अ, चाललो होतो आम्ही. जवळच आहे, आम्ही जिथं राहतो तिथून जवळच आहे रेणुका मातेचं मंदिर आणि खूप जास्त नऊ दिवस तिथं खूप मोठी यात्रा असते आणि दहाव्या दिवशी ना अ, म्हणजे अ, दसऱ्याच्या दिवशी तिथं ना अ, इतका मोठा रावण करतात ना, त्याला मग जाळतात तिथं. खूप छान असतं, बघू शकता तुम्ही. आता आम्ही पोहोचलो इथं. गाडी वगैरे पार्क केली आणि त्यानंतर आलो. इतकं छान लाइटिंग केलं होतं, बघू शकताय तुम्ही. आणि साईडनी ज्या दु दुकाना दिसतायत ना, तर सगळ्या इतक्या छान-छान होतं तिथं विकायला. अ, पर्स, चप्पल वगैरे सगळं काही होतं म्हणजे नाही का. अ, त्यानंतर आता गेलो दर्शन वगैरे अ, घ्यायचं होतं आधी आणि त्यानंतर आम्हाला इकडं अ, जायचं होतं. तिथं ना रहाट पाणीसुद्धा आले होते खूप जास्त खेळण्यासाठी. अ, मी काय बसले नाहीये, मला खूप भीती वाटते मोठ्या ह्याच्यात बसायला. पण हे बोलले की पुढच्या वेळेस आल्यावर बसू आपण. अजून आम्ही जाणार आहोत परत. अ, आज फक्त आम्ही दर्शन करण्यासाठी आलो होतो, काही घ्यायचं नव्हतं एवढं. अ, तर आता इथं आलो होतो आणि अ, बाहेर मग चप्पल वगैरे सोडल्या. बघू शकता किती छान अ, डेकोरेशन केलेलं आहे. सगळीकडे लाइटिंग केलेली आहे आणि इकडून ना अ, जाऊ देत नव्हते. इकडून रांगा आहेत दर्शनाच्या. तर अ, एवढी गर्दी नव्हती आज, कमीच होती. नाहीतर इतकी गर्दी असते, पार बाहेरपर्यंत रांगा असतात. अ, आज एवढी नव्हती. त्यानंतर आम्ही अ, रांगेत वगैरे लागलो आणि दर्शन घेतलं. तर आज लाल रंग होता, तर सगळ्यांनी ना इथं लाल रंगांच्या साड्या किंवा ड्रेस घातलेले होते. आणि इकडं ना हे समोर परड्यावाल्या बसलेल्या आहेत, म्हणजे परड्या भरण्यासाठी. जे पीठ-मीठ आणत अ, नेतो ना आपण ते भरण्यासाठी. तर बघू शकताय रेणुका मातेची मूर्ती किती छान दिसतीये. तर अ, त्यानंतर अ, आशीर्वाद घेतला यांच्याकडून आणि मग गेलो अ, पुढं दर्शनाला. आणि इथं ना अ, म्हणजे असं आहे की ज्यांच्या घरामध्ये काही अडचण असेल किंवा म्हणजे घरा घरामध्ये घट बसवत नसेल, तर इथं ना देवीच्या तिथं आणून घट बसवतात. बघू शकता इथं ना स- भो- अ, म्हणजे खूप सारे घट बसवलेले आहेत. त्यानंतर हा आहे देवीचा होम. आता इथे ना होमसुद्धा होतो. आता अष्टमीला होम होणार आहे इथे. अ, तर तेव्हा येऊ मग पाय पडायला. आता इथं आमचं दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आता बाहेर निघालो होतो आम्ही. अ, मग परत अ, आता इकडं जायचं होतं आम्हाला, रहाट पाणी ते आहेत ना इकडं, अ, तिकडं जायचं होतं. बघू शकताय अ, छान होतं इकडं पण. पण ब- बघा ना किती मोठा आहे तो. अ, एक महिन्यापासून आलेला आहे तो. तर त्यानंतर इकडं पुढं ना लहान मुलांना खेळण्यासाठी पण होतं, पण आम्ही काही तिकडे गेलोच नाही. इकडूनच आलोय आणि खूप जास्त चिखल होतं तिकडं. इथं पण आहे. सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे सगळीकडे चिखल आहे. त्यानंतर इथं थोडंसं सामान घेतलं मी आणि हे बोलले, "काय खायचंय का तुला?" त्यानंतर अ, त्यांनी ना मग अ, सोयाबीन चिल्ली घेतली होती. मग अ, ती खाल्ली आणि त्यानंतर अ, येताना मग अ, भेळसुद्धा घेतली आणि मग आलो घरी. तर असा होता आजचा काही दिवस. अ, तर व्हिडिओ जर आवडला असेल ना, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.